भरधाव ट्रकने सायकल स्वारास चिरडले. राष्ट्रीय महामार्गावरील कोहमारा चौकातील घटना. भरधाव ट्रकने एका सायकल स्वाराला चिरडल्याची घटना आज दिनांक सतरा मे रोज शनिवार रोजी सकाळी साडेनऊ वाजताच्या सुमारास नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील सडक अर्जुनी तालुक्यातील कोहमारा येथे घडली. या घटनेत ट्रकच्या चाकाखाली आल्याने सदर सायकल स्वाराचा चेंदामेंदा झाला. सदर मृत व्यक्ती हा सडक अर्जुनी तालुक्यातील चिखली येथील असल्याची प्राथमिक माहिती असून तो आज सकाळी सडक अर्जुनीकडे कामावर जात असताना कोहमारा येथील नवेगाव बांध रोड चौकात पावणे दहा वाजताच्या सुमारास नागपूरकडून रायपूरकडे जात असलेल्या ट्रक क्रमांक एन एल शून्य एक ए ई एकाहत्तर चौतीसच्या ट्रक चालकाने त्याच्या ताब्यातील ट्रक भरधाव वेगात चालवून त्यास धडक दिली. यावेळी तो ट्रकच्या चाकाखाली आल्याने त्याचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. या घटनेची माहिती डुग्गीपार पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून पंचनामा केला व मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी सडक अर्जुनी येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवले. दरम्यान ट्रक चालकाला ट्रकसह ताब्यात घेण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. बातमी लिहीपर्यंत मृतकाची ओळख पटू शकली नाही. माझा गाव माझी बातमी, सडक अर्जुनी, गोंदिया.